नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर आता रेशन कार्डवर धान्याऐवजी मिळणार पैसे, तर फक्त यात लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. तर ते प्रति लाभार्थी किती पैसे मिळणार आणि शासनाचा जी आरसुद्धा आलेला आहे. तर हा जी आर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ते अगोदर हमीभाव दोन हजार चोवीस पंचवीसचे खरीप हमीभाव सरकारने जाहीर केलेले आहे. तर त्याच हमीभावावर मी एक संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. चला व्हिडिओला. तर छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व तसेच नाग नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत. तर महाराष्ट्र शासनाचा जी आर असणार आहे. तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फे हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर वीस जून दोन हजार चोवीसचा जी आर असणार आहे. त्याच्यामध्ये आपण शासन निर्णय आणि सर्व माहिती आपण ह्या जी आरमध्ये बघणार आहोत. तर येथे तुम्ही बघू शकतात की राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रकाधारक शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत प्राधान्य कुटुंबात लाभार्थ्याप्रमाणे प्रतिमाह प्रति सदस्य पाच किलो अन्नधान्य म्हणजे दोन रुपये प्रति किलो गहू व तीन रुपये प्रति किलो तांदूळ या दराने अन्नधान्याचा लाभ देण्यात येत होता. तर सदरील योजनेकरता आवश्यक असलेल्या अन्नधान्याची खरेदी केंद्र शासनाच्या non N F S A योजनेअंतर्गत गहू बावीस रुपये प्रति किलो व तांदूळ तेवीस रुपये प्रति किलो या दराने करण्यात येत होती. तर सदर योजनेअंतर्गत यापुढे गहू उपलब्ध होत नसल्यानं भारतीय अन्न महामंडळाचे अनुक्रमे दिनांक तेवीस पाच दोन हजार बावीस व दिनांक एक नऊ दोन हजार बावीस या पत्राने कळवले आहे. तर याच्यामध्ये आपण बघू शकतात की सदर बाब विचारात घेता शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी रोख रक्कम हस्तांतरण म्हणजेच डी बी टी म्हणजे डी बी टी वरील शासनाने निर्णय लागू करण्यात आले आहे. त्यानुसार राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा तर अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रका धारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नाऐवजी प्रतिमहा लाभार्थी दीडशे रुपये इतकी रोख रकमेच्या थेट हस्तांतराची म्हणजे डी बी टी योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर तुम्ही बघू शकतात की राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली तसेच अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा व यवतमाळ आणि वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल म्हणजे केसरी शिधापत्रिका धारकांना शेतकरी लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्याच्या आधार संलग्न असलेल्या बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात यावी. तर प्रति लाभार्थीला प्रति जे काही व्यक्ती असणार आहे तर त्याला महिन्याचे एकशे सत्तर रुपये एप्रिलपासून मिळणार आहे. तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तर फक्त याच जिल्ह्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे हा जी आर होता. तर जी आर तुम्हाला संपूर्ण जी आर तुम्हाला बघायचा असेल तर कमेंटमध्ये येस करा, मी तुम्हाला जी आरची लिंक कमेंटमध्ये देऊन टाकेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.